राष्ट्रीय विज्ञान नाट्य उत्सव अंतर्गत देवगड तालुक्यातील महात्मा गांधी विद्या मंदिर तळेबाजार येथे संपन्न झालेल्या देवगड तालुकास्तरीय विज्ञान नाट्य स्पर्धेत श्री भगवती हायस्कूलच्या जय किसान या विज्ञान नाट्याला प्रथम क्रमांक प्राप्त झाला. मानव कल्याणसाठी विज्ञान व तंत्रज्ञान या विषयाअंतर्गत स्मार्ट शेती हा उपविषय निवडण्यात आला होता. यामध्ये पारंपरिक शेती, यांत्रिकीकरण, अंधश्रद्धा, शेतकी विज्ञान, AI आणि तंत्रज्ञान अशा विविध पैलूंवर प्रकाश टाकण्यात आला. यावेळी तळेबाजार हायस्कूलचे मुख्याध्यापक राजेश वाळके, प्राध्यापक नागेश दफ्तरदार, सचिन वळंजू, जिल्हा विज्ञान मंडळाचे सत्यपाल लाडगावकर, देवगड तालुका विज्ञान मंडळाचे अध्यक्ष सतीशकुमार कर्ले यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गौरविण्यात आले. या विज्ञान नाट्यात अनन्या गावकर, सोहम हिर्लेकर, श्रावणी माटवकर, ओम मुणगेकर, वेदांत तवटे, आराध्या कदम, जय सावंत, स्मित पाडावे यांनी भूमिका साकारल्या. तर नेपथ्य सहाय्य मृगाक्षी हिर्लेकर, लावण्या पटकरे, अथर्व पटवर्धन, अमर घाडी, आयुष सावंत, अनुराधा कदम या विद्यार्थ्यांनी एकांकिकेचे लेखन केले. दिग्दर्शन संजीव राऊत, गीतलेखन अनुराधा दीक्षित व संजीव राऊत यांनी केले. तर संगीत साथ राजन प्रभू व शैलेश सावंत, तेजल बागडे यांनी दिली. तसेच हरीश महाले, रश्मी कुमठेकर, सुविधा बोरकर, मनोज मुणगेकर, नामदेव बागवे, स्वप्नील कांदळगावकर यांचे सहकार्य लाभले. नेपथ्य, रंगभूषा व वेशभूषा तसेच संगीत साथ कला यांना शिक्षिका गौरी तवटे यांची साथ लाभली. विज्ञान शिक्षक प्रसाद बागवे यांनी विशेष सहाय्य केले. या यशाबद्दल सर्व कलाकार, मार्गदर्शक शिक्षक यांचे संस्था पदाधिकारी, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी अभिनंदन करून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.